निवडणुकीच्या निमित्ताने माऊली गवळी विकास पॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर प्रचारासाठी येत असताना या पॅनलचे पॅनल प्रमुख सन्माननीय माऊली शेठ कुराडे, या गावचे सरपंच नवनाथ शेठ निमसे, माजी सरपंच दौलतदादा निमसे, देवस्थानचे सन्मान्य अध्यक्ष संजयजी गाडवे, कोळवाडीचे उपसरपंच दिनेशजी सहाने, व्यासपीठावर सर्व मान्यवर, सर्वांचे नाव आपल्या जीवन शेठ आहेत, बाकी सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. सर्वांचा नामोल्लेख करतील, परंतु वेळेअभावी नामोल्लेख न करता भाषणाला सुरुवात करतो. निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली. आळेगावमध्ये असलेली संस्था आणि संस्थांच्या निवडणुका झाल्या की वाढणारी कटुता, या सगळ्या गोष्टीचा विचार करून सातत्याने बिनविरोधचा प्रयत्न करणार आळेगाव. त्यापद्धतीने बिनविरोधचे प्रयत्न आपण आळे सहकारी उत्पादक संस्था, मोठी संस्था, आर्थिक वाहिनी असणारी संस्था, या संस्थेत निवडणूक झाली तर कटुता वाढेल, संस्थेला काहीतरी परिणामाला सामोरं जावं लागेल, म्हणून संस्थेत निवडणूक होऊ नये याकरता बिनविरोधच्या प्रक्रिया गावातील सर्व नेते मंडळी राबवली. ती राबवत असताना प्रयत्न अनेक झाले. जागा 17, जवळ जागा 17 असतात त्यावेळी चेअरमन नेते मंडळ खतरा असतो. 17 जागा बसत असताना पहिल्यांदा 2 जागा बिनविरोध झाल्या. आमचे निमसे दयाले आमच्या माऊलींची मंडळी आहे, 2 जागा बिनविरोध झाल्या, या पॅनलच्या बिनविरोध झाल्या, या म्हणजे गावच्या पॅनलच्या बिनविरोध झाल्या. आणि बाकीचं मग सुरू झालं, कशा पद्धतीने बसवायचं, कशा पद्धतीने काय करायचं. जथेवाईज विभाग झाले, मतदान वाईज झालं, दुधावाईज झालं. रात्री रात्री 2:30 3-3 वाजेपर्यंत आपण बसलो, सकाळी उठून लवकर आपण गेलो. दुर्दैवाने या फॉर्म भरायची प्रक्रिया किंवा माघारीची प्रक्रिया ही पुन्हा या ठिकाणी होती आणि पुन्हा या ठिकाणी प्रक्रिया असल्यामुळे इथून उशीर झाला, ट्रॅफिक लागलं, अधिकारी ऐकत बरेचसे फॉर्म राहिले आणि बिनविरोध प्रक्रिया राहिली, निवडणूक प्रक्रिया लागली. इकडं आलो, इकडं आपण सगळे बसलो. शक्यतो एक पॅनल करू, एक साधारणपणे 2004-5 किस्सा होता तर त्यावेळेला पोपट शेठ आदरणीय कैलास पोपट शेठचं आमचं एक पॅनल होतं दोघांच्या विरोधात. तर गावाने सांगितलं निवडणूक तुम्ही करून टाका आणि 11 शिक्के मारून आपण ते 11 त्यावेळेला निवडून आणले होते. 12वा शिक्का सुद्धा त्यावेळेला पडलेला नव्हता. अशा पद्धतीने करायचं, अशा पद्धतीने बैठक झाली. तिथं आपण सीटं वाटत होतो प्रत्येक जात्यावाईज, याच्या वाईज, त्याच्या वाईज, आणि त्यावेळेला ते काही गणित काय बसलं नाही. काही मंडळी बाहेर बसून होती, याची कल्पना आता आम्हाला नव्हती.
मंडळी एवढ्यासाठी बसून होती, तुला नाही घेतलं ना ये सही कर, तुला नाही घेतलं ना ये सही कर, एवढ्यासाठी बसून होती. चार सह्या घेतल्या, खोडल्या, काल झालं पॅनल. काय होतं, जागा मिळणं, जागा देणं, गावचा गावकीत एक गोष्ट होतं, थोडं 19-20 होतच असतं ना. आता गावात अनेक संस्था आहेत, अनेक संस्था आहेत, अनेक संस्थांमध्ये होतात ना गणित, त्या त्या वेळच्या निवडणुकीप्रमाणे त्या त्या वेळेला संस्थेच्या राजकारणाप्रमाणे होतात. काय झालं हायस्कूलला? आहे का निमसमाळ्यातलं कोणी? आहे का डावखरवाडीतलं कोणी? काय काय भागात नाही रे, 2-2 3-3. आमचा गावठाणाने तर दिले सरपंच आहे तिथं, गावठाणे आळे गावठाण्याने खास एक जागा कोळवाडीसाठी सोडली, पाडेकरांची 2 सीटं आली. समीकरण बदलतात ना, त्यामुळे काय कुठं प्रत्येक जात्याला कुठं काय न्याय द्यायचं गाव पाहतं, हे काय कोण नेते मंडळी पाहत नाही, त्या त्यावेळेला ते मिळत असतं. असो, निवडणूक लागली, प्रथमतः बिनविरोध झालेला अभिनंदन या ठिकाणी करतो. ज्यांनी माघार घेतलं, आता सगळ्यांची नावं घेतलं, गणेशजींनी बरेच वेळा नावं घेतलं, आगरमाळ्यातले असतील, लवणातले असतील, आडीचौरातले असतील, आमच्या निमसेवाड्यातले असतील, कोळवाड्यातले असतील, ज्यांनी ज्यांनी माघार घेतली त्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक आभार. तर चांगल्यासाठी तुम्ही माघार घेतली. डेअरीची निवडणूक प्रत्येकाने सांगितले, अर्थवाहिनी, अर्थवाहिनी याचा अर्थ काय? आज मी काल सांगितलं चेअरमन की आज 11 तारीख ना, आजचा 5 तारखेला जी आहे, 11 तारखेपासून 3 5 8 5ला 1 रुपये वाढवला दुधाला. आणि ते खऱ्या अर्थाने आपल्या पॅनलसाठी चांगली मुहूर्त मिळेल. काही म्हटले काय 1 तारखेला वाढला, पण यांनी आत्ता वाढवलं. माझ्याकडे जी आर आहे, दूध संघाचा जी आर आहे. 11 तारखेपासून 1 रुपयाची वाढ ही संघाने केली आणि त्याच दिवशी आळे डेअरी सुद्धा केली गवळ्यांसाठी. हे सगळ्यात महत्वाचं. आतापर्यंत सर्व कारभार आपण पाहत आलोय. माऊली शेटने सांगितलं, चेअरमनने सांगितलं, थोरात दुधाचा व्यापार या ठिकाणी संजू शेटने सांगितलं दुधाचा व्यापार आणि वस्तू दिला. मी एक 30 वर्षापूर्वी या संस्थेवरती चेअरमन म्हणून काम पाहिलं, 5 वर्ष या संस्थेवर काम पाहिलं. त्यावेळेला पहाटे 4 साडेचारला उठायला लागायचं, सुखाची चांदणी, उठलं की मांडवडा असलं का सुखाची चांदणी उघडलं उठायचं, सगळं शेण शेणकूर करायचं, धारा काढायच्या, 6ला 5:30 6ला डेअरी बंद व्हायची. माऊली बरोबर आहे का? केंड वाढायची, बर्फ टाकायचं, कष्ट, नुसते कष्ट. आणि तू काय पदरात पडायचं, काही पदरात पडत नव्हतं, परंतु जोडधंदा म्हणून करायचं. आजची अवस्था काय? आज कालही मी सांगितलं, आजही सांगतो की अर्थवाहिनीच्या माध्यमातून पैसा किती येतो आणि पगार हा जो आहे याच्या दृष्टी कालही मी सांगितलं की साधारणपणे 2 कोटी 10 लाख रुपये डेअरीच्या माध्यमातून पगार हा आपल्या हातात येतो महिन्याला.
महिन्याला येतो. मला एक सांगा, आपण बरेचसे व्यापारी मंडळी आहे, उधारी आपण देतो, देतो की नाही उधारी? धंदा करत असताना की उधारी देत असताना समोरच्याच पैसे येणं आणि समोरच्याला देणं याचं गणित पगार कशाला म्हणतात? मग संजून सांगितलं, खरं वस्तू येते ना, पगार कशाला म्हणतात? आळे डेअरी एकमेव आहे, काढा ना सगळीकडे, कुठे काढा तुम्ही, आळे डेअरी एकमेव आहे. 1 ते 10 तारखेचा पगार 13-14 तारखेला, 11 ते 20चा पगार 24-25 तारखेला आणि 21 ते 31चा पगार 4-5 तारखेला. पगार होतो 70-70 लाख रुपये दर महिन्याचा. दर महिन्याचे एवढे पैसे या ठिकाणी येतात. मग असे कुणीतरी मागचा फरक सगळा सांगितलं. आता संस्थेच्या बेसवरती आपल्याला थोडंसं बॅलन्स, संस्थेची आजची ही इतकी सुंदर आहे, इतकी सुंदर आहे की संस्थेच्या असलेल्या एवढ्या 1.5 कोटी रुपयाच्या आपल्या कोणी म्हटलं गंगाजल वगैरे असं काय झालं, चेअरमन झालं कसं काय? आपणच उभं राहतो आणि विचारतो ना. सगळ्यात महत्वाचं की हे जे आणि व्यापारामध्ये ज्यावेळेला आपण करतो थोडं दोन पैसे इकडे तिकडे थकतात होतात, सगळ्या गोष्टी येतात, पण ज्या वेळेला आपण वार्षिक सभेला उभं राहून विचारतो की या पैशाला जबाबदार कोण, अहवाल आपल्या हातात असतो, या पैशाला जबाबदार कोण, रमेश बरोबर आहे का? हे एवढे आमच्या गवळीचे पैसे एवढे धारदार काढून गवळीचे पैसे आणून टाकतात, या पैशाला जबाबदार कोण? त्यावेळेला संचालक मंडळाचे माऊली शेठ उठतात आणि पट्ट्या सांगतो, संचालक मंडळाच्या वतीने मी जबाबदारी घेतलेली, प्रोसिडरला लिहून घ्या. मग 1.5 कोटी असो 2 कोटी असो काय करायचं, जबाबदारी घेतली संचालक मंडळ, निवांत झोपा ना, दूध काढा, डेअरीला घाला, चांगल्या पद्धतीने पगार तुम्हाला येतोय, चांगल्या पद्धतीने व्यवस्था आहे. गवळी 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 काय गवळी, आपण सगळे गवळीच आहेत ना. नव्या जुन्याचा विचार केला या ठिकाणी 4च जुन्यातले आणि बाकीचे सगळे नवे, असं सगळं या पद्धती सांगत या पद्धती झालेलं या ठिकाणी. संस्थेचा विचार केला, संस्थेचे 92 लाख रुपयाची चांगल्या पद्धतीने गुंतवणूक, 92 लाख रुपयाची स्थावर मालमत्ता, 1 कोटी 18 लाख रुपयाची एफडी मार्च मागच्या मार्च यांची, 78 लाख रुपयाची या वर्षाची एफडी, एवढे सगळे पैसे. आज संस्थेची मालमत्ता आणि सगळ्या गोष्टी विचार केला 2.5-3 कोटी रुपयापर्यंत हा व्यवहार जातो, स्टॅबिलिटी संस्थेत जाते. दूध संकलन त्या पद्धतीत वाढते, दूध संकलन पैसे त्या पद्धतीने आपल्याला मिळतात. आपलं अडतं कुठं? गुरुजींनी सांगितलं मागाशी, एक व्यापारी गायबच झाला, मी तिचा ना, तर दुधाचे अनेक व्यापारी गायब झाले याच्या पूर्वीच्या काळामध्ये, परंतु एक आपल्याला मिळाला ना थोरात, इतका चांगला व्यापारी, दुधाचा चोख चांगल्या पद्धतीने आतापर्यंत त्यांच्या पद्धतीने ज्या वेळेला एक याचे दोन काळ सगळ्यांना माहिती आहेत, गवळ्यांना माहिती आहेत, एक वर्षाकाळ आणि एक याचा वसंतकाळ. वर्षा काळामध्ये दुधाचं उत्पादन जास्त होतं, त्यावेळेला गवळी कुणी दूध घ्यायला कुणी येत, आणि इतर काळामध्ये आपल्याला दुधाची मागणी इतकी वाढते सरपंच, मग त्यावेळेला बाकी सगळं म्हणतात आता बोलवा. आपण एकदा मिटिंग घेतली गवळ्यांसाठी, का घेतलं म्हणू शकतो का तुम्ही म्हणता बोलवले व्यापारी आपण, तुम्ही ह्या काळात घेता जेव्हा जास्त मागणी असते तेव्हा जर तुम्ही आम्ही ह्या भावाचं दूध घेतात तर वर्षा काळातलं काय, जेव्हा दूध कमी, दुधाची मागणी कमी असते तेव्हा दूध घेणार कोण? या थोरातने आतापर्यंत आपल्याला त्या पद्धतीने चांगलं सांभाळलेलं आहे. आपण सांभाळतो असेल मागण्या त्याला त्याला सातत्याने. आणि विशेष म्हणजे का ज्या ज्या वेळी ते भक्त पर्व इतका मोठा आहे, ज्या ज्या वेळेला देवस्थानचा विषय आहे गाडून काय सांगितलं या ठिकाणी पंढरपूरच्या धर्मशाळेसाठी एक शब्द टाकला फटकन 1.5 लाख रुपये त्यांनी त्यावेळेला दिले. आजही जेव्हा आपण 2 गुंठे जागा खरेदी केली, डेअरीने तर 2 गुंठे दिलेच, पण त्यांनी 1 गुंठा दिला त्या थोरातांनी. अशा पद्धतीने चांगले व्यापाराचे संगनमत असताना, चांगल्या पद्धतीने व्यापार चालू असताना आता दिले जस्ट हे सगळं चालू असताना कशासाठी भय करायचं, विरोध करायचं आहे? गवळे गवळे मी काल म्हटलं, आज मी सहज म्हटलं बाबा काढा किती किती यादी आहे तुमचं दूध किती आहे गवळ्यांचं. इथं दिवसाला या मंडळाच्या माध्यमातून 900 ते 1000 लिटर दूध या मंडळाच्या माध्यमातून डेअरीला येतं. कोणत्या या उमेदवाराच्या माध्यमातून लावा ना स्पर्धा याची, करा तुमच्या उमेदवाराची टोटल किती दूध द्याल तुम्ही. इथं संजूचं दूध किती आहे संजू तुझं? हा 250 ते 300 लिटर, गणेशचं दूध 150 लिटर, बाकीचं 50-60 लिटर हे दूध आहेत नाही, गवळीच नाही. माझी विनंती आहे की या माध्यमातून जी स्टेबिलिटी आलेली आहे, जे स्थैर्य आलेले आहे, मग काल सांगितलं की 10 कोटी रुपये 8 वर्ष 5 वर्षामध्ये जे खाजगीकडे आपण जर दूध पुरवलं असतं ते खाजगीकडे दूध न घातल्यामुळं, आपण व्यापारी तत्वावर दूध घातल्यामुळं, खाजगीकडे दूध घातल्यामुळं आपल्याला जवळजवळ 10 कोटी रुपये तो फायदा झाला, 2 कोटी रुपयाचं अनुदान आलं, बरोबर. जर साधारणपणे दर वर्षाला आपण जे रिपीट वाटलं ते साधारणपणे 50-60 लाख रुपये रिपीट वाटलं, 4 कोटी रुपयाचं रिपीट ते झालं. मग 10-20 कोटी रुपये जर 5-7 वर्षामध्ये जर गवळ्याच्या पदरात पडत असतील आणि त्याचं इतकं सुंदर नियोजन हे संचालक मंडळ करत असेल तर मग हे संचालक मंडळ परत का नको? हे संचालक मंडळ परत कोणतं? हे चारच जुने आहेत, माऊली शेठ, उल्हास शेठ, गंगा शेठ आणि बापू शेठ, बाकी सगळे सगळे नवे. काय अडचण नव्या जुन्याच्या व्यवस्थित सांगड घालायला? एक सांगितलं की गवळ्याचे जे क्रेडिट आहे ते दुधाच्या पगारावरती. दूध घातलं, आज आपल्याला मागाशी समजून सांगितलं, आपण सांगतो मांडून ठेव, चहा प्यायला मांडून ठेव, कपडे घेतले मांडून ठेव, मेडिकल मांडून ठेव, आपल्याकडे कोणी पैसे मागतं का लगेच? हा दुधाचा पगार झाला का आपण बाकी इज्जतमध्ये त्यांचे पैसे नेऊन देतो. इतकं क्रेडिट आपल्याला दिलं. मी मागाशी काल सांगितलं ना, संजूचं बोनस IT पगार त्याचा, IT इंजिनियरला जेवढा पगार असेल तेवढा पगार त्याला येतो दुधाचा पगार. आणि आपली मुलं जी शिकली हे डेअरीच्या माध्यमातूनच या पगारावरती शिकले ना सगळ्या गोष्टी. तर या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपल्याला विचार केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं की या माध्यमातून इन्शुरन्स जो आहे, इन्शुरन्स गवळ्यांचा कर्मचाऱ्यांचा 6-6 लाख रुपये देणे काढलं, बरोबर ना. आपला अनिकेत कर्मचारी ॲक्सिडेंटमध्ये गेला, त्याला 6 लाख रुपये आपण डेअरीच्या माध्यमातून. आमचे बंधू पिढी दुर्दैवाने गेले, त्याच्यासाठी डेअरीचं उत्पन्नाचा पुरावा त्या ठिकाणी आपण दौलत दाखवतो. या गोष्टी केल्या ना.
आणि म्हणून या संस्था पाण्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. माझी एक विनंती आहे की सकाळी उठून आपण जी कामं करतो, सकाळपासून जे हे करतो, माझी नवीन संचालक मंडळ तुम्ही येणारच आहे, तुमच्यासाठी एक विनंती आहे की काही गोष्टी अशा करा की जे कष्ट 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 जे आहेत की सकाळी 4 वाजता, आता मला वाटतं 6 वाजता यावं लागतं थोडंसं, पूर्वी 7ला यायला लागतं, 7 वाजता 6 वाजता 7 वाजता यायला, थोडं कष्ट कमी करायचे. कष्ट कमी करायसाठी काय होतंय, पशुखाद्य आणणं, सगळ्या गोष्टी करणं, मुरघास करणं. माझी एक विनंती आपल्याला आहे, तुमच्या आश्वासनात आहे नाही माहीत, गणित मला माहीत नाही, परंतु मुरघास प्रकल्प राबवा तुम्ही, मुरघास प्रकल्प राबवा का जेणेकरून मुरघासासाठी ज्या यातायात आपल्याला करावं लागते, मग त्याच्यामध्ये मका असेल, ऊस असेल, बाकी सुका चारा असेल, त्याचं कटिंग असेल, त्याच्यामध्ये गुळ टाकणं असेल, बाकी तुमच्या टॉनिक टाकणे असतील, हे करून जो मुरघास करावा लागतोय ते एखादी जागा भाड्याने घ्या कुठेतरी, प्रत्येक 2 ठिकाणी जागा भाड्याने घ्या आणि मुरघास प्रकल्प राबवा, जेणेकरून कष्ट कमी झाले पाहिजेत गवळ्यांचे. एवढीच विनंती या निमित्ताने करणारे उशीर खूप झालेला आहे. आपल्याला विनंती एवढीच आहे की आपल्या समोर जे आहे, कारण आता समोरच्यावरती टीका करत नाही पूर्णपणे ठरवलेलं, टीका करण्याचा काय अर्थ नाही मोर्चे, त्याला उत्तर द्यायचे अहवाल जो आहे उद्या आपण शेवटच्या मिटिंगमध्ये अहवाल घेऊन आपण उभं राहू, त्यावेळेला काय असेल ते जो आहे उद्या आपण शेवटच्या मिटिंगमध्ये अहवाल घेऊन आपण उभं राहू, त्यावेळेला काय असेल ते सांगू किंवा बाहेर देऊ आपण, तो काही प्रश्न नाही. माझी विनंती आपल्याला एवढीच आहे की आपण सर्वांनी इतकी मोठी साथ दिलेली आहे आणि मग अशी सांगितलं सगळ्यांनी की इकडं काय होतं तिकडं काय होतं ह्या गोष्टीत काय पडू नका, सगळीकडून चांगलं आहे, बुद्धिभेद व्हायचा प्रयत्न होणार आहे, इकडं असं तिकडं असं तिकडं असं, कारण काय झालेलं आहे नाही म्हटलं तर 4 शटर मोकळे समोर, आणि त्याच्यामुळं कालही सरपंच सांगितलं आपले 2 बिनविरोध आणि 4 तर निवडून आले, 6 तर निवडून आले, बाकी काय फक्त पुरुषावर बाकी आहे, पुढच्या रविवारी मतमोजणी होऊन डिक्लेअर करायची. बाबा बुद्धी जागा मोकळा असला की बुद्धिभेद सुरू होतो, तुम्हाला आम्ही दिली, तुम्हाला 2 दिली, तुमच्या आम्हाला 2 द्या, असं काही करू नका. आपल्यासमोर सरळ सरळ मतपत्रिका त्या दिवशी 3 येणार आहे, सभासदांना क्लिअर अगदी जाणीवपूर्वक सांगतो, एक पांढऱ्या कलरची मतपत्रिका येणार आहे, त्याच्यावरती 12 कुकर असणार आहेत. मग पाहू नका कोण कुठे आहे, उल्हास शेठ किती नंबरला आहे आणि विलास किती नंबरला आहे आणि शांताराम किती नंबरला आहे, पाहूच नका. फक्त काय पहा, cooker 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 cooker, बस. परत एकदा झाले शिक्के मारून परत एकदा पहा, कुकरच्या 12च्या 12 मारले का नाही, संपला विषय. दुसरी मतपत्रिका येणार आहे आपली ओबीसी, ती साधारणपणे वाटतं कुठल्या कलर, पिवळ्या कलरची येणार आहे, तिच्यावरती कुकर पहा, त्याच्यावरती एक शिक्का द्या, संपलं. तिसरी मतपत्रिका येणार आहे आपल्याला, ती साधारण ब्ल्यू कलरची आहे, तिच्यावरती कुकर पहा, शिक्का मारा, संपला विषय. एवढेच फक्त आपल्याला विनंती आहे की येत्या 16 तारखेला या सर्व गोष्टी विचार करून आपल्या भवितव्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी, आपल्या सर्व संस्थेच्या विकासासाठी आणि आपल्या सर्वांच्या स्थैर्यासाठी या सर्व आपल्या या माऊली गवळी विकास पॅनलच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा, एवढंच आवाहन आपल्याला या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.